पोहनेर गावाला पूर्ण पाण्यानं वेढा घातलाय आणि पाहणी दौऱ्यादरम्यान माझ्यासोबत राजेसाहेब देशमुख आहेत. खूप विचित्र परिस्थिती दिसतीये. सगळी पाहणी करतायत, तुम्ही होडीतून जातायत, काय
मी तसं जन्मल तसं पहिल्यांदाच एवढी विचित्र परिस्थिती बघत आहे. या ठिकाणी जायकवाडीचं पाणी सोडून जवळजवळ 2 किलोमीटर बाहेर पाणी यावं आणि रोड, ज्या रोडनं गाड्या जातात, ज्या रोडनं ST वगैरे वाहतात, त्या गाडीनं आपण होडीमध्ये आपण या गावात जात आहोत. या ठिकाणी सर्वसामान्य माणूस उद्ध्वस्त झालेला आहे. सर्वसामान्य माणसाचा आधार वड सगळा हरपलेला आहे. सगळ्या आशा मावळलेल्या आहेत. म्हणजे हातातोंडाशी आलेलं पीक आज या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. ही या ठिकाणची फार मोठी खंत आहे.
आज काय नेमकं मदतीचा आधार वगैरे देणार आहे?
जिथं जिथं जी जी गरज असेल, ज्याचं ज्या ज्या माणसाला, तर आता आपण कसं शेवटी आबाळच फाटलं आहे, तर आपल्याला जे जे काही देता येईल, जे मदतातलं सर्वसामान्य माणसाला आज घराने लोकांच्या पाणी गेलं आहे, तिथं आज जेवणावळ म्हणजे जेवणाची व्यवस्था करण्याची गरज आहे. ज्यांच्या जमिनी वाहून गेल्या, आज कलेक्टर साहेबाचं बोलणं झालं मगाशी, कलेक्टर समाज, भुई समाजाचा सगळ्या गल्लीत पाणी गेलं, सगळ्या बारक्या बारक्या गोरगरीब समाजाच्या घरांनी पाणी गेलं, त्यांचा नव्यानं संसार त्या ठिकाणी आपल्याला उभा करून द्यायचा आहे. म्हणजे काय फुल नाही फुलाची पाकळी त्यांना आपल्याला देणं होईल, त्यांचा पुन्हा संसार एकदा उभा करण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करू. सरकारच्या माध्यमातून सरकारला आपण त्या ठिकाणी विनंती केलेली आहे, सरकार जे जे जमिनी वाहून गेल्यात याला सरकारनं जाणीवपूर्वक मदत करण्याची फार मोठी आवश्यकता आहे की जमिनी बुडासहित वाहून गेल्यात आणि पिकंही वाहून गेलेत, ही याला मदत करणं काळाची गरज आहे.